नमस्कार. चिंतन...लेखक श्रीकांत मोरे. यातील लेख आहे चिंतन व एकाग्रता. एकाग्रपणा हा चिंतनाचा एक भाग आहे. ज्याला चिंतनाची सवय असते तोच एकाग्रवृत्ती जोपासू शकतो. उदाहरणार्थ, शत्रू सैनिक तुटून पडले, देशावर आक्रमण झालं तरी आर्किमिडीज नावाचा एक शास्त्रज्ञ आपल्या संशोधनात मग्न होता. तो चिंताग्रस्त नव्हता, तर चिंतनातून काहीतरी शोधण्यामध्ये गर्क होता. जगात ज्याचं ज्याचं आपण मानवाचं प्रेषित म्हणून उल्लेख करतो, ज्यांना ज्यांना आपण देवदूत म्हणून संबोधतो, त्या साऱ्यांचे चिंतनाबाबत कधीच दुमत नसते. चिंतनाच्या शिदोरीतून त्यांचे आचार, विचार, प्रबोधन चालत असते, जे तुम्हा आम्हा पामरांना भारून टाकते. चिंतन मानवाच्या प्रत्येक कृतीला दीपस्तंभ म्हणून किंवा पाया म्हणून असणे गरजेचे असते. जीवनामध्ये साध्य करण्यासाठी वापरायचे साधन यामध्ये चिंतन हे अत्यंत उपयुक्त असते. साधन योग्य नसेल तर साध्याला मानवी जीवनात महत्त्व असत नाही. उदाहरणार्थ, श्रीमंत व्हायचे म्हणून दुसऱ्याची श्रीमंती लुबाडण्याचे मार्ग हे अयोग्य साधन आहे. साधू म्हणून समाजात स्थान प्राप्त करायचे असेल तर अंधश्रद्धेद्वारे लोकांना भुलवणे अयोग्य साधन आहे. खऱ्या अर्थाने कोणतेही साध्य, यश यासाठी चिंतनाशिवाय योग्य कुठलेही साधन मिळत नाही. आता ज्ञान व चिंतन. ज्ञान आणि चिंतन हा या एकाच नाण्याच्या दोन बाजू म्हटलं तर वावगं होऊ नये. अंधार प्रकाश, आधी अंधार आणि नंतर प्रकाश, का आधी प्रकाश आणि नंतर अंधार? आधी कोण, असे अगणित प्रश्न ज्ञान आपल्याला सुचवते. आपण त्याची उत्तरं शोधण्याचे काम करतो. ज्ञान आणि चिंतन या दोन्ही बाजूंनी विचार केला तर ज्ञानातून चिंतन की चिंतनातून ज्ञान हे अधिक स्पष्ट करायचे असते तर पुन्हा बाळाच्या विकासाकडे जन्मापासून सारे अवयव घेऊन येते, पण ज्ञान विकास मेंदूतून होतो. अवयव मेंदूला फक्त माहिती देतात, मेंदू साठवून ठेवतो. अवयव जसे शरीराचे भाग तसाच मेंदू हा शरीराचा भाग. अवयव मग अविनाशी आत्मा, न दिसणारी शक्ती, मन, न दिसणारी हवा, पण माणसाचा प्राण या साऱ्यांचे एकत्रित मानवी जीवन, कृती, कर्म. मानवी जीवनाचे हे अजब अध्यात्म रसायन. यात चिंतन हेच समाधीकडे घेऊन जाणारे. शास्त्र चिंतनातून समाधी आणि समाधीतून ब्रह्मांडाचे दालन, विश्वाचे दार आपणास खुले होणे. हा सारा मानवी जीवनाचा प्रवास चिंतनातून सुरू होतो, चिंतनातूनच संपतो. मृत्यू म्हणजे चिंतनाचा अखेर की चिंतन हे आत्म्याप्रमाणे अविनाशी? कारण जे विचार माणसं गेले तरी राहतात. मानवी देह धारण करणारे महापुरुष आपल्या ज्ञानसागराला मागे ठेवून देह सोडून गेले. आपले विचार लाखो वर्ष त्यांनी या विश्वात शाश्वत ठेवलेत. विचार चिंतनातून आले, आचार चिंतनातून आले. विश्वात लाखो वर्ष आज जे आपणास दिसतात याचं रहस्य काय? ज्ञानाने आपणास टिकून ठेवण्यास मदत केली. संस्कृती मागून संस्कृती, पिढ्या मागून पिढ्या मानवी जीवनाचे जतन झाले. चिंतन, ज्ञान हे एक त्याचे प्रमुख कारण होय. धन्यवाद. आपला परिवार, Manorama Parivar.